नमस्कार रसिकजन हो, आज आपण समर्थ श्री रामदास स्वामी कृत श्री मनाच्या श्लोकांची सांगता भैरवी गाऊन करणार आहोत. बिंपलास, मालकंस, बागेश्री, केदार, तोडी, जीवनपुरी, दरबारी कानडा, यमन, भूपाली, पिलू, शंकरा, जयजयवंती, सारंग, कलावती, बिहाग, हमीर, भैरव, शिवरंजनी, देसकार आणि भैरवी अशा वीस रागांमध्ये मी हे श्लोक गाण्याचा प्रयत्न केला आहे. काही उद अधिक उणे असल्यास क्षमा असावी. थोडे दैनंदिन रुटीन बाजूला करून या रागांची उजळणी व्हावी ह्या हेतूने हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आपण मला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. माझे चॅनल आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण एकशे पंच्याण्णव ते दोनशे पाच हे श्लोक भैरवी रागात गाणार आहोत. आ आ आ आ आ आ वसे हृदयी देव तो जाणैसा, नभाचे परी व्यापकू जाणतैसा. सदा संचला येता ना जात काही, तया विन कोठे रिता ठाव नाही. नभी वावरे जो अणुरेणु काही, रिता ठावया राघवे विन नाही. तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्षा लक्ष सर्वे बुडाले. नभासारिखे रूप या राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे. तया पाहता देह बुद्धी उरेना, सदा सर्वदा अर्थ पोटी पुरेना. नभे नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नसाये. दुजे विन तो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे.
अति गूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे विण जे खूण स्वामी प्रतापे. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जनी संगती धन्य होसी. मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने विण सन्मार्ग लागे. मना संग हा सर्व संगास तोडी, मना संग हा मोक्ष तात्काळ जोडी. मना संग हा साधना शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्यांगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ समर्थ. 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 जय जय रघुवीर समर्थ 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 समर्थ. धन्यवाद.